Parivartan 24 newsमध्ये आपले स्वागत आहे. मुलगा मावा आणायला गेला, पण परत आलाच नाही. समाधान नगरातील युवकाचा संशयास्पद मृत्यू. समाधान नगर परिसरातील शेकूंबर नदाफ (वय अंदाजे 32 किंवा 33 वर्षे) यांच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणी त्यांच्या आई शायरा नदाफ यांनी प्रशासनाकडे न्यायाची मागणी केली आहे. शेकूंबर नदाफ हे बांधकामाच्या ठिकाणी वीट व इतर साहित्य पुरवण्याचे काम करत होते. सदर कुटुंब गेल्या एका वर्षापासून समाधान नगर परिसरात वास्तव्यास आहे. घटनेच्या दिवशी सायंकाळी सुमारे 7 वाजता शेकूंबर हे कामावरून घरी आले होते. त्यानंतर “मावा घेऊन येतो” असे सांगून ते घराबाहेर पडले, मात्र ते पुन्हा घरी परतले नाहीत. या घटनेची माहिती शायरा नदाफ यांना दुसऱ्या दिवशी पहाटे सुमारे 3:30 वाजण्याच्या सुमारास पोलिसांकडून देण्यात आली. या प्रकरणी शायरा नदाफ यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की, “माझ्या मुलासोबत जे घडले ते अन्यायकारक आहे. मला माझ्या मुलासाठी न्याय हवा आहे. या घटनेतील दोषींना लवकरात लवकर अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी.” या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून, संबंधित प्रकरणाचा सखोल तपास करून सत्य बाहेर आणावे, अशी मागणी नागरिकांकडूनही करण्यात येत आहे.
शायरा नदाफ, मेरे बेटे का नाम है शेकुंबर नदाफ. वो काम कर को आया शाम को 7 बजे, मैं मावा लातू कर को बोल को निकल गया, सो आया नहीं. क्या अभी वो एक तो सहारा है मेरा, अभी मेरे पीछे कौन भी नहीं, मेरा आदमी नहीं, क्या नहीं लाग डालता उसमें खाती थी, क्या करने का. मेरे को इंसाफ मांगता है, जल्दी जल्दी उनको पकड़ना.
कौन होते हो सामने के लोग?
कौन थे कि हमको पुलिस आने कुछ मालूम पड़े हम 3 3:30 बजे. क्या मालूम है?
कोई के वजह से मारे क्या
क्या मालूम, हम नहीं मालूम. हम जब से हमें गए MIDC चौकी को, हमको कुछ भी नहीं मालूम.
पहले की क्या दुश्मनी का झगड़ा वगैरह कुछ था क्या?
नहीं, हमें नवीन आई इधर, एक साल हुआ आपको इधर.
कहाँ कहाँ?
समाधान नगर में.
तुम्हारे को पुलिस आए बाद मालूम पड़ा क्या?
हाँ, 3:30 बजे आए उन्होंने, जब भी हमको मालूम पड़ा।
कितने साल का था तुम्हारा लड़का?
32-33 साल का है।
क्या काम करते थे?
ये जो ईटा का माल देना, बांधकाम का वो।
तुमको क्या नहीं बोला बच्चा तुम्हारा?
क्या हमने बोला आतू कर को पैसे ले गया मेरे को से मावा लेकर आतू कर को बोल को गया तो गया, मैं आएगा आएगा कर को माँ बेटा चुप रास्ता देखने गया मेरा अम्मी मैं इधर से आएगा उधर।
किधर हुई ये घटना? किधर हुई?
कितने बजे भी वो नहीं मालूम, हम लोग 3:30 बजे
नहीं, किधर किधर हुआ ये?
काम वहाँ पे समाधान नगर में उधर।
अब क्या है तुम्हारी मागनी?
क्या हमको इंसाफ होना, अभी मेरा तो बेटा निकल को गया, आने वाला नहीं। मेरे को इंसाफ मांगता है और उनको जल्द से जल्द पकड़ना और उनके ऊपर कड़ी कार्रवाई करना तुम। हाँ।
ठीक.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Parivartan 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.